नमस्कार शेतकरी बंधू, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे, गाव भंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आज आपल्या गावामध्ये फुलंब्री तालुका संभाजीनगर येथून भागाजी पाटील शिंदे हे आणि यांचे चुलते, आपलं नाव काय? यमराज पाटील शिंदे हे आप- त्याला आता ही
हा.
हे पूर्ण आता जेवढं बी आता हे चारा आहे, आपण आता हे चारा, या चाऱ्याचा वापर आपल्याला सेंद्रिय पदार्थ म्हणून तयार करायचा करायचा हा पूर्ण आपण नाही, बेड आपल्याला आता कंटिन्यू करायचा आता. हा, हे परत आपण आता कसं लावणार? समजा परत मारायचं, परत परत लावणार आहे. हा हा हा, काहीच अडचण
याच्यात याच्यात ला करंट लागेल ना का काही? हा.
विषयच नाही ना याच्यामध्ये. तुम्हाला काय नुसतं हे असं जर कधी बोट तुम्ही लावला ना तरी बी ते बोट आहे का? काय अडचण आहे का? हे बघा, हे पुढे समोर हा.
दिसत.
इत- इतके गांडूळ जमिनीत असल्याच्या नंतर अजून काय लागत तुम्हाला? याच्या आवर रात्र चोवीस तास प्रक्रिया चालू आहे ना, बरोबर आहे? हे कधी तसं बरोबर आहे. अरे बाबा, हे पहा ना, नाही ह्या शकत आहे ना, बरोबर आहे का नाही?
हा, हो बरोबर.
हा? हे बघा किती प्र किती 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 गांडूळ आहे याच्यामध्ये.
हो, लय गांडुळी त्याची, लय गांडुळी.
हा हा जर एवढ्या जाग्यामध्ये इतके गांडूळ असतील, मग या जमिनीमध्ये गांडूळ किती असतील?
हम्म. जमीन गांडूळ किती असते.
हं? हे बघा, हे बघा,
हम्म.
शेतकऱ्याचा मित्र म्हणतात त्याला.
हा हे बघा
हम्म.
काय हे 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 जर यांना राहिलं इथं खायला
हा हा तर.
करते मग. हे आता हे प्रॅक्टिकल आहे ना, हे करा, बरोबर. हे गांडूळ
आता हे काही समजा दोन चार दिवसाच गांडूळ नाही ना.
हा? हे काय आता हे दोन दिवसाचं नाही, तीन दिवसाचं नाही, किंवा आपण आता हे इथं
हम्म.
हे पहा, हा हे बघा, माती बी बघून घ्या तुम्ही, मातीची कंरचना बघा कशी. हे बघा, हे बघा, आहे. आता ही जागा हा नाही टाकून देऊ त्याला, काय अडचण नाही त्याला.
टाकू द्यायला टाकू द्यायला.
आलं आलं लक्षात तुमच्या?
हो.
हा,
बरोबर.
हे बघा, हे बघा आणि हे बघा. हो, हे पहा, हे बघितलेच नाही.
हे बरोबर.
हे बघा, हे बघा, जागा किती.
हो हो.
वास येतो काका मातीचा, ते खरं आहे बरं काही काका, हे पहा बरं माती वाजून पहा.
हा, विषय नाही काही. हे आणि हे हे पहा, हे शिंदे साहेब,
हो हो
हो ना ना ना.
शिंदे साहेब हे बघा तुम्ही गांडूळ कसे तयार होऊ राहिले हे बघा, दिसले?
हो हो.
हम्म.
हा आहे.
हम्म. भरपूर भरपूर गांडूळ आहे.
हा,
तुमच्या जागा तिथली गांडूळ म्हणतात लई झाली.
नमस्कार शेतकरी बंधू, मी आपला मित्र ज्ञानेश्वर शिंगारे, गाव भंडारी बुद्रुक, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. आज आपल्या गावामध्ये फुलंब्री तालुका संभाजीनगर येथून बागाजी पाटील शिंदे हे आणि यांचे चुलते, आपलं नाव काय, यमराज पाटील शिंदे हे आपल्याकडे आले होते आपली एस आर टी शेती बघण्यासाठी. तर आपण जे काही एस आर टीवर काम करतोय त्या अनुषंगाने आपण त्यांना आपली ही जी शेतजमीन आहे ह्या शेतजमिनीमध्ये आपण कशा पद्धतीने एस आर टीचं काम करतोय हे दाखवण्यासाठी त्यांना इथं आणलं असता जे आपल्या जमिनीमध्ये कायमस्वरूपी जी काही गांडुळांची मशागत आहे ती मशागत कशा पद्धतीने चालू आहे हे दाखवण्याचं काम इथं केलं. आणि शिंदे भाऊ पण आता इथून पुढं एस आर टीचा मार्ग स्वीकारतायत, त्यामुळं त्यांना आपल्याला हे दाखवणं गरजेचं होतं की बाबा एस आर टीमध्ये नेमकं एस आर टीमध्ये एस आर टी म्हणजे काय, एस आर टीचं का काम कसं चालतं, आपल्याला इथं जमिनीला खा खाद्य काय देणं आहे, जर म्हणजे आपल्याला काय खतं टाकणं आहे की हे दुसरं काहीतरी सेंद्रिय पदार्थ टाकणं आहे, या अशा पद्धतीनं आपल्याला इथं काम करायचं आहे. तर हे आले आणि यांनी इथं योग्य प्रकारे जे प्रात्यक्षिक बघितलं आहे, कारण आता मला मी पण पहिल्यांदा बघितलंय समजा गांडूळ होते म्हणून सनी, पण आज आता प्रत्यक्ष त्यांना दाखवायचं टा ज्या ज्यावेळेस दाखवायचं टाइम पडलं, जिथं बोट आपण घातलंय समजा तिथूनच गांडूळ निर्माण निघायला लागले, बरोबर आहे का?
बरोबर,
हां, आणि ते गांडूळ पण किती प्रमाणात निघताय, भरपूर प्रमाणात निघताय.
भरपूर प्रमाणात. एक म्हणजे एक दोन स्क्वेअर इंच मध्ये जवळपास दहा बारा.
हां, म्हणजे काय होतं, आपण ज्यावेळेस प्रत्यक्षात एखाद्याला सांगतोय त्यावेळेस त्याचा विश्वास बसतोय नाही बसतोय, बरोबर आहे का? आता आम्ही का होत नाही, तुम्हाला जर कधी सांगितलं बोट घातलं तिथं गांडूळ निघला म्हणले नंतर तुम्हाला बी थोडा जरा शंका निर्माण होते, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर.
पण हे प्रत्यक्षात प्रत्येक प्रत्यक्षात प्रत्यक्षित ज्यावेळेस आपण बघितलं त्यावेळेस म्हणजे मनाला हे एक वेगळं चित्र निर्माण झालेलं दिसतंय, बरोबर आहे का? त्याच्यासाठी हे जे एस आर टी पद्धतीनं शेती आहे, आपल्याला आपले जे काही समजा पिकं आहे तर हे पिकांचे अवशेष पूर्णपणे आपल्या जमिनीला द्यायचे आणि त्यापासून आपल्याला सेंद्रिय पदार्थ निर्मिती करायची, सूक्ष्मजीवांचं खाद्य आपल्या जमिनीमध्ये आपल्याला तयार करायचे आणि ते जर तिथं आपल्याला अनुकूल वातावरण त्यांना जर कधी आपण ते देऊ शकलो, आच्छादन असेल व व्यव ओलावा जर व्यवस्थित असेल तर हे जर आपण आपल्या जमिनीमध्ये देऊ शकलो तर सूक्ष्मजीवांची संख्या वाढून आपल्या उत्पन्नामध्ये शंभर टक्के वाढ होईल, याच्यात कुठल्याच प्रकारची शंका घेण्याचं काही कारण नाही. बरोबर आहे की नाही शिंदे साहेब? चालेल तर.
का आता या जमिनीत अं, हे जे काडी काडी कचरा नाही, हे ऑर्गॅनिक कार्बन वाढणारा कंटेन आहे.
हां हां
व याच्यात जे लोक आज खताच्या पाठीमागे लागले तर एक खताची गरज नाही याला, नैसर्गिक खत आहे.
हां हां
हे जर नैसर्गिक खत असेल आज ट्रॅक्टरना जे फवारण्याची मशागत केली जाते, ती मशागत फक्त आपल्याला दिसते, पण याच्यात जी अंतर्गत मशागत आहे, शेतकऱ्याचा मित्र म्हटलं जातं गांडूळ, याच्यामध्ये ऑलरेडी आहे. आपण पाहिला तिथं पाहिलं तिथं पाहिलं, एका इंचात जर समजा अर्धा अर्धा याच्यात करोडो आहे ना, तेच आणि ह्या हे जे गांडूळ आहे, गांडूळचं सर्क्युलेशन चालूच आहे ना, त्याचं चोवीस तासात एक राऊंड खाली जाणं अर्धा फूट वर दुसरा ही बारीक मशागत होते, त्याच्यामुळे त्याचं कार्बन रेशो पण वाढतो, जमीन सुपीकता पण वाढते.
किती प्रमाणात बरं? हां.